महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनींनो, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले मौलिक विचार जे आहेत ते आपण ऐकलेत. आजही जातीच्या संदर्भातील बाबासाहेबांनी मांडलेले विचार आहेत ते आपण ऐकावे अशी मी नम्र विनंती करतो आहे. फार महत्त्वाचं आहे की जातीयतेचा भस्मासूर जो आहे तो भस्मासूर नष्ट केल्याशिवाय राजकीय व सामाजिक अथवा आर्थिक सुधारणा शक्य नाही. बाबासाहेब असं म्हणतात आपल्या मौलिक विचारामध्ये, बांधवांनो आणि माझ्या भगिनींनो लक्षात घ्या की तुम्ही कोणत्याही बाजूस वळा. बाबासाहेब असं म्हणतात की तुम्ही कोणत्याही बाजूस वळा, कोणत्याही दृष्टीने विचार करा, कोणत्याही दृष्टीने विचार करा, जातीयतेचा भस्मासूर नष्ट केल्याशिवाय, जातीयतेचा भस्मासूर नष्ट केल्याशिवाय राजकीय, सामाजिक अथवा आर्थिक सुधारणा शक्य नाही. आपल्याला जर आर्थिक सुधारणा करायची पाहिजे असल्यास किंवा जा राजकीय किंवा सामाजिक सुधारणा करायची असेल किंवा आर्थिक सुधारणा करायची असेल तर त्यासाठी जातीयतेचा भस्मासूर आपण नष्ट केला पाहिजे असं बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. त्या बांधवांनो, जी जात नाही ती जात, ही जात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा भस्मासूर जो आहे तो भस्मासूर नष्ट केला पाहिजे असे बाबासाहेबांनी विचार मांडले आहेत. याचा आपण विचार करावा, चिंतन करावं आणि जात कशी जाईल हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, ते आपण वागलं वागलं पाहिजे असं मी नम्र विनंती करतो सर्वांना. जय संविधान, जय भारत, जय भीम.
हे चॅनल Anil Vaidya सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.